या ऐतिहासिक कोकणात आज मी एका अशा मंदिरात जात होतो ज्या मंदिरात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यायचे. आकेरी इथे असलेलं रामेश्वराचं हे मंदिर. कोल्हापूरवरून छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा तळकोकणात यायचे तेव्हा ते रांगणागड मार्गे यायचे आणि येता येता या शंभूशंकराचं दर्शन घ्यायचे. जुन्या पद्धतीने केलेलं बांधकाम या मंदिरात आजही दिसून येतं. इथे रामेश्वराची असलेली पिंडी आणि पिंडीच्या बाहेर दगडी शिल्पात कोरलेले दोन द्वारपाल. इथे असलेलं कौलारू गर्भगृह आणि दगडांमध्ये केलेलं नक्षीकाम हे या मंदिराचं वैशिष्ट्य. तसं या मंदिराचं बांधकाम कधी झालं आहे, हे मंदिर इथे कधीपासून आहे याचे काही दाखले मिळत नाहीत, पण सन सोळाशे ते सतराशेच्या आसपास याचा उल्लेख सापडतो. मंदिर एवढं भव्य आणि सुंदर आहे की आसपासच्या गावातील एक केंद्रस्थान म्हणून याचा आधी वापर होत असावा. या मंदिराची स्थापना शिवकाळात झाली असेल ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. मंदिराच्या बाजूला एक सुंदर तळं आहे. इथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो आणि तेव्हा श्री महादेवाचा असलेला रथ बघण्यासाठी लोकांची गर्दी जमते. इथे तुळशी वृंदावनाकडे काही शिळा आणि नंदीची मूर्ती सुद्धा बघायला मिळते आणि या तुळशी वृंदावनावर सतराशेच्या आसपासची तारीख सुद्धा सापडते. पावसात इथे आलात तर ह्या जागेपेक्षा सुंदर काहीच नाही असं तुम्हाला वाटेल. कधी कुडाळ सावंतवाडीला गेलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका.